हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा व्हिडिओ हळदीच्या दिवसाचा आहे, सकाळचा. तर इथं देवदर्शनासाठी निघालो आहे. गावातील जे असतात देवी, हनुमान वगैरे असे म्हणजे देवता असतात, त्यांचे हळद लागायच्या पहिले तिथं पूजा करून येतात, नवरदेवाला घेऊन जातात. आणि इथं चाललं आहे आमचं भाऊ, मी आणि माझी सिस्टर, काकू वगैरे सोबत. इथं चाललो आहे आता सर्वजण. आता इथं बजरंगबलीच्या मंदिरमध्ये आलो. पहिले इथं पूजा केली जाते आणि ज्यांना म्हणजे जो नवरदेव आहे, ज्याला हळद लागणार, त्याच्या हातानंच पूजा असतं. आपण फक्त त्याच्यासोबत जायचं. इथं शेला आणि टोपी पण चढवतात बजरंगबलीला. इथं आता पूजा वगैरे झाली, पान सुपारी वगैरे ठेवून झालं. इथं कुरड्या वगैरे ते पण ठेवतात. ह्या आहेत आमच्या काकू, सर्वात लहान. इथं चाललो आहे आता. इथं पूजा झाली की लगेच दुसऱ्या मंदिरावर जायचं आहे. इथं सिस्टर पण काकूला ताट काढू लागतं. ही पद्धत आहे आमच्याकडं. हळद लागायच्या पहिले सर्व गावातील जे जुन्या देवत आहेत, म्हणजे जुन्या जे जुने मंदिरं वगैरे आहेत, तिथं पाया पडून आणतात, पूजा वगैरे करून आणतात, नंतरच हळद लागते. ती इथली पूजा झाली, आता निघतो समोरच्या मंदिरावर. आणि समोरचं मंदिर, समोरच्या मंदिरावर नाही, विहीर असते पाण्याची, जी विहीर असते ना, बजरंगबलीची विहीर बोलतात आमच्याकडं. तर तिथं पण पूजा करावं लागते पाण्याची विहिरीची. आता तिथं चाललो आहे आम्ही. इथलं झालं आहे, आता निघलो आहे. इथं मंडप वगैरे टाकला. हळूहळू पाहुणे पण यायला सुरुवात झाली. इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे, जेवण बनवत आहेत आचारी लोक. आणि ऊन पण खूप तापत आहे, पण उन्हामध्येच निघलो, कारण की हळद लावण्याचा कार्यक्रम पण आहे नंतर, त्याच्यामुळे लवकर आवरून मग हळद लावावं लागणार आहे. तिथं जेवण वगैरे पण बनवणं चालू आहे. तर चाललो आहे आता विहिरीवर. विहिरीची पूजा झाली की मग जे देव्या आहेत गावामधल्या त्यांची पूजा. इथं चालू आहे जेवणाचा कार्यक्रम, आता बनवत आहेत.
आता इथं पण दर्शन वगैरे घेऊन पूजा करून इथं पण ओटी भरायची आणि समोर निघायचं. या आईचं पण चालू आहे आता दर्शन वगैरे घेऊन. भावानी पूजा वगैरे केली, आता दर्शन घेऊन मग समोर निघायचं. जेवढं घेता आलं तेवढं घेतलं आहे. जास्त ब्लॉग पण मोठा होत होता, कारण की 7 देव्या आहेत गावाच्या बाहेरच्या. मी आत्याबाई विचार करत आहे काय विसरलं का काय नाही. आता इथून समोर जायचं. दोघं भाऊ फोटो काढत आहेत. आता इथून पुढचा प्रवास दर्शनाचा. चाललो आता समोरच्या दर्शनाला. काही काही ठिकाणचं शूट घेता नाही आलं, कारण की छोट्या मुलीजवळ फोन होता, तिने काही घेतलं नाही, म्हणजे तिला घेताच आलं नाही. पण जेवढं घेता आलं तेवढं मी टाकलं आहे व्हिडिओमध्ये. पण घेतलं पण असतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, कारण की 7-8 ठिकाणी जावं लागतं. त्याच्यामुळे चला इथं संपवते. बाय.